नमस्कार, Maval Parisar Newsमध्ये आपलं स्वागत. मावळ तालुक्यातील लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त मावळ तालुक्यातील कान्हे उपजिल्हा रुग्णालयात गेले 8 दिवसापासून महाआरोग्य शिबिर आयोजित केले गेले असून या शिबिरामध्ये आतापर्यंत 35 ते 40 हजार नागरिकांनी लाभ घेतला असून सर्वसामान्य नागरिकांना विविध आजारांवर उपचार, वैद्यकीय साहित्य, औषधे, चष्मे मोफत मिळत असल्याने दिवसेंदिवस या ठिकाणी नागरिक येत आहेत. ग्रामीण भागातून आवश्यकतेनुसार नागरिकांच्या मागणीप्रमाणे जाण्या येण्याची व्यवस्था आयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचबरोबर या शिबिरांतर्गत हृदयाच्या शस्त्रक्रिया, अन्ननलिका शस्त्रक्रिया, मोतीबिंदू, हाडांचे फ्रॅक्चर, कान नाक घसा, किडनीच्या, मुतखड्याच्या, सांध्यांच्या, अपेंडिक्स अशा विविध आजारावरती उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत सवलतीच्या दरात होत असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळत आहे. तसेच यासारख्या सुविधांवर मोफत रुग्णवाहिका सेवा देखील देण्यात आली आहे. त्याचबरोबर नागरिकांची भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. Maval Parisar News या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.